पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
नाशिकची द्राक्षे, गोव्याचे काजू, फकीरवंदन मॅडम मी कसे लाजू.
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, पण शोधून नाही सापडणार नजरावांसारखा हिरा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतोय. आजचा आहे नवरात्रीचा 6वा दिवस आणि आजचा रंग आहे राखाडी म्हणजेच ग्रे. सो आज आम्ही जरीमरी आईचा कोळी लुक करतोय, तर त्यासाठी सकाळी आलोय 5:30 वाजता मंदिरामध्ये. मीच लवकर आलाय, मी आता आलोय आणि मस्तपैकी आता तयारी होते एका बाजूला आणि तोपर्यंत मी इंट्रो शूट करतोय आपल्या ब्लॉगचा. सो आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, कारण आज आपल्या गावामध्ये संध्याकाळी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे. सगळ्या महिला मंडळाचा आवडता असा विषय आणि त्यामध्ये कोळी लुक. सो मजा येणार आहे, तुम्ही पण कंटिन्यू राहा शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये. आपल्या नवरात्री सिरीजला चांगला प्रतिसाद येतोय लोकांचा, तर त्यासाठी मनपूर्वक धन्यवाद. आपल्या जरीमरी आईची आता तयारी करून झालेली आहे आणि कोळी लुक केलाय आज. खूप सुंदर दिसतात दोघी पण देव्या, खूप सुंदर. असं वाटतं काही बघतच राहावं, इथून हालायची इच्छा होत नाही. मस्तच केलं एकदम मस्त, जाम भारी जाम भारी वाटते. आणि पाऊस लागलाय अचानक, काय माहिती आता पावसाचे दिवस पण नाही तरी पण पाऊस आलाय. आता संध्याकाळी थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, पण देवाच्या कृपेने आता एवढे दिवस 5 दिवस पाऊस नव्हता, पण आता संध्याकाळी मला वाटतं कमी होईल, कारण आता एक 2 तासापूर्वीपासून पडतोय पाऊस कंटिन्यू, पण थांबेल संध्याकाळपर्यंत. हे दिवस नाही ॲक्च्युली पावसाचे, पण काय माहिती आता 6-7 महिने पाऊस पडतोय कंटिन्यू. मार्च एंडिंगपासून पाऊस सुरू आहे. <clears throat> सो बघूया कसं काय होतंय. मी आता घरी जातोय कारण कामाला निघायचं आहे मला. मी गेला तयारी करून आणि मी थोडा शूट वगैरे घेत होतो, त्यासाठी थांबलो होतो. आता निघतोय मी पण, भिजतच जायला लागणार आहे. बघूया. मित्रांनो, मी आता कामावरून आलोय आणि माझ्यासोबत हर्ष आहे. त्याने मला फोन केला होता दुपारी की संध्याकाळी जाणार आहेस का म्हणून. तर आपण रोजच जातो मंदिरामध्ये. आज मला उमंग मागे लागलाय 2 दिवसांपासून की जसकारला चल म्हणून. बघूया जाता येते का, कारण पाऊस आहे, पावसामुळे जाता नाही येणार आहे. आता आपल्या गावामध्ये खास महिला मंडळासाठी कार्यक्रम असणार आहे होम मिनिस्टरचा. सगळ्या महिला आता जमा होतील, पण मला वाटत नाही जास्त जणी येतील कारण पाऊस आहे. आपला खेळ कॅन्सल पण होऊ शकतोय, नाहीतर यतीश दादांचा मांडव आहे तिकडे पण चान्सेस आहेत घेण्याचे. बघूया काय होतंय. मी इकडे मंदिराजवळ आलोय आणि इकडे कोणच दिसत नाही, सगळेजण घरात बसलीत वाटतं. फक्त काही एक जण आहेत, 4-5 जण, बाकी बायका तर एक पण, म्हणजे महिला मंडळ एक पण दिसत नाही इकडं. आणि आपले छोटे सबस्क्रायबर्स,
लाईक करा, शेअर करा, लाईक करा, share करा, सबस्क्राईब
thank you thank you. आवाज नाही आला तुझा, जोरात बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
श्री जरीमरा नवरात्र उत्सव मंडळ 2025 वर्ष दहावे आजचा प्रमुख कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळणार आहे. महिलांसाठी खास आकर्षक कार्यक्रम असणार आहे Home minister. थोड्याच वेळात या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने माझ्या माता भगिनींना विनंती आहे, लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे. थोडी पावसाच्या सरी बरसल्या जात आहेत, तरी अगदी आपण पाहतोय हा कार्यक्रम नक्कीच केलवला जाईल. तर मी महिलांना विनंती करतो, आपण जास्तीत जास्त संख्येने विठ्ठल मंदिराच्या प्रांगणामध्ये उपस्थित राहून खेळाचा आनंद घ्यायचा आहे.
स्वराज किंग आलेला आहे गाईज आपल्याकडे.
नमस्कार.
नमस्कार. व्लॉग नाही करस तू आज?
नाही, मोबाईल भावासने घेतलाय, भाऊच देत नाही.
Danger. Harsh Thakur in the house. आणि इकडे अजून कोणाचाच पत्ता नाही. कुठं गेलं सगळे बायका?
मला काय माहिती आता कुठे गेले ते, ना झालो.
हा, कोण नाही अजून. बघ तुझे मित्रमंडळ दिसत नाही.
माझी मित्रमंडळी गायबच आहे अख्खी, सगळी देवलामध्ये भांडणा.
सुस्वागतम, आगतम, स्वागतम, सहर्ष स्वागतम. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. श्री जरीमरी आई नवरात्र उत्सव मंडळ 2025 वर्ष दहावे वर्ष आनंदाचे, दहावे वर्ष उत्साहाचे, 10 वर्ष आपल्या आपुलकीचे, 10 वर्ष उत्साहाचे, 10 वर्ष एकात्मतेचे, 10 वर्ष आनंदाचे, 10 वर्ष माझ्या Bhendkhal गावाच्या जरीमरी आई नवरात्र उत्सव मंडळाचे.
पाऊस काय थांबाचा नावच घेत नाही, कंटिन्यू पडतोय कंटिन्यू. त्याच्यामुळे मग कोण तयार नाही होत यायला. हाय,
सांग सांग भोलानाथ, खेळ होईल का?
होईल काय?
होईल होईल, 100% होणार, 100%.
विठ्ठल मंदिराभोवती तले साचून सगळी घरी जातील का?
Home minister मध्ये सर्वात प्रथम आणि पहिला राऊंड असतो तो तुमची स्वतःची ओळख. आपण राऊंडला डायरेक्ट सुरुवात करत आहोत, कारण वेळ खूप जास्त झालेली आहे. आणि मला वाटते या अर्ध्या होते काम करताय फिरलेले कागद टेबलाचे.
माझे नाव दीपिका प्रकाश कांदे, माहेर सोनारी, दीपिका मनोज ठाकूर, सासर Bhendkhal.
टाळ्या होत्या स्पर्धकांसाठी. प्रेक्षक वर्ग.
माझे नाव स्मिता अशोक कडू, माहेर सोनारी, Bhendkhal, स्मिता धीरज भोई.
सासर
सासर Bhendkhal, स्मिता धीरज भोई.
इकडे द्या, मी तुम्हाला डेमो दाखवते. इकडे लक्ष द्या महिला. माझे नाव सौ रेखा संजय ठाकूर, हे माझं सासरचं नाव आहे आणि माझं माहेरचं नाव रेखा वासुदेव भरत. आणि माझं सासर आणि माहेर दोन्ही एकच असल्यामुळे मी भेंडखळच सांगेल, पण तुम्ही सांगायचं माहेर अमुक अमुक, सासर तमुक तमुक. ओके.
माझं माहेरचं नाव शीतल जीवन ठाकूर, सासर Bhendkhal आणि माझं माहेरचं नाव शीतल जनार्दन भगत आणि माहेर जसखार.
माझं माहेरचं नाव जाई जगदीश पाटील, सासरचं नाव जाई योगेश भगत, सासर आणि माहेर दोन्ही Bhendkhal.
माझं माहेरचं नाव जस्मिनी जगदीश पाटील आणि सासरचं नाव जस्मिनी योगेश भगत, सासर माहेर Bhendkhal.
प्रेक्षक वर्ग शांत.
माझे माहेरचं नाव ज्योती नाही, चंद्रभागा जगदीश, चंद्रभागा समाजी पाटील.
गडबड झाली, गडबड झाली, सावकाश सावकाश, घाई करू नका, गडबड करू नका. दोन मुली आपल्या साईडला आहेत.
माझं माहेरचं नाव चंद्रभागा समाजी पाटील आणि सासरचं नाव ज्योती जगदीश पाटील, सासर माहेर.
माहेरचं नाव प्राची जनार्दन म्हात्रे, सासरचं नाव सौ प्राची नागेश घरत, सासर माहेर Bhendkhal. माझं नाव ज्योती ज्योती द्वारकानाथ ठाकूर माहेरचं आणि सासरचं नाव ज्योती प्रदीप ठाकूर, माहेर सासर दोन्ही इथले भेंडखळ.
इथले नको, Bhendkhal बोला आधी.
माझं नाव सासरचं नाव चारुशीला प्रसाद भोईर, सासर Bhendkhal. माहेरचं नाव चारुशीला पंढरीनाथ पाटील, माहेर माझं देवळी.
माझं नाव आरती विनोद ठाकूर, सासर Bhendkhal आणि माहेरचं नाव आरती काशीनाथ पाटील, माहेर Bhendkhal.
माझं नाव विशाली कैलास भोईर, सासरचं नाव पण विशाली कैलास भोईरच आहे, सासर Bhendkhal, माहेर वेशी.
माझं नाव माहेरचं नाव तेजश्री पांडुरंग म्हात्रे, हुंडे आणि सासरचं नाव तेजस्वी पंकज गरज, माहेर भेंडखळ, सासर Bhendkhal.
प्रेक्षकांना विनंती असेल टाळ्यांचा प्रतिसाद असू दे.
माहेर सोनाली, सासर Bhendkhal, द्राक्ष सुमित गरग.
माझं नाव गीतांजली पाटील, सासरचं नाव गीतांजली शंकरराव भगत, सासर माहेर Bhendkhal. आवर्जून आलं पाहिजे. ओके, आणि स्टार्ट करूया दीपिका ठाकूर कडून.
जरीमारी आईच्या गळ्यात कोल्हापुरी ठुशी, मनोजरावांचे नाव घेते नवरात्री स्पेशल होम मिनिस्टर दिवशी.
वा वा,
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, धीरजरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
अरे वा.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, जीवनरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
पौर्णिमेच्या रात्री चांदण्याची दाटी, योगेशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरसाठी.
मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून केले होते जरीमारी आईजवळ प्रे, यतीशरावांचं नाव घेते. आज नवरात्राचा रंग आहे ग्रे.
वा.
नाशिकची द्राक्षे, गोव्याचे काजू, एकवीरावांना मॅडम मी कशा लाजू.
शिडीवर शिडी, 32 शिडी, गणेशराव आहेत लय भारी. पण म्हणता पण ओढतात विडी, मग मी पण लावते काडी.
सोन्याचा टाक, चांदीचा घास, माहेरच्या तांदळाला बासमतीचा वास, प्रदीपांचं नाव घेते सर्वांचं मान राखून आज.
वा.
सोन्याची अंगठी, चांदीचे पैंजण, प्रसादरावांचं नाव घेते, कान देऊन ऐका सर्वजण.
सर्वजण एका सोन्याचा भाव 1,17,000 झाला.
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, पण शोधून नाही सापडणार निनादरावांसारखा हिरा.
तोड देतो हिरा.
पायातली जोडवी पतीची खूण, कैलासरावांचं नाव घेते भोईरांची सून.
पायातली जोडवी सुद्धा आली बघा.
लिहायचं होतं खूप पण पेनात नव्हती शाई, पंकजरावांचं नाव घेते सायना सावीची आई.
अरे वा.
संसारात आल्या अनेक अडचणी, त्यावर केली मात, सुमितरावांचे नाव घेते एकवीरा आईची आहे साथ.
आईने दिले संस्कार, बाबाने केले सक्षम, संगमरावांसोबत संसार करते भक्कम.
आणि इथं मग आपले सगळे स्पर्धक सुद्धा भक्कमपणे इथं स्पर्धा लढताना दिसत आहेत. इथं
काका तुम्ही सांगितलंच नाही आम्हाला, असं नाही करायचं. पण त्या चापांमध्ये आपल्याला बांगड्या टाकायच्या आहेत, पण कशा हात न लावता.
एक डेमो ताई देणार आहे.
हा देणार आहे. चाप दोन्ही बोटात, तुम्हाला जो बोट या 10 बोटांमधला अवेलेबल व्यवस्थित तुमचा चालतो त्या कोणत्याही बोटात तुम्ही चाप दोन्ही बोटात अडकवायचा. जितक्या बांगड्या तेवढे तुमचे गुण. आता
वेळ सुरू झालेली आहे. एका वेळी एकच.
कमी लक्ष दे.
Music master, timer specialist Akshay Bhoir या आता तुम्ही, तुमची गरज आहे. तसे डेमो स्पेशालिस्ट संकेत ठाकूर, तसे timer specialist Akshay, music specialist Akshay, म्हणजे प्रत्येक जणांना डिपार्टमेंट दिलाय मंडळांनी, खाली कोण नाही इथं.
एक मोजा हा, प्रत्येकाच्या किती आहेत ते.
नक्कीच ज्या ज्या सहभागी घेतलेल्या स्पर्धक आहेत आताच्या खेळत्यात त्या स्पर्धकींना शेवटच्या दिवशी मंडळाच्या माध्यमातून एक 7 6 5 4 3 2 1 टाइम अप. थांबा.
Game start.
Light देत आहे. एक एक.
काय ज्योतिताई चांगली चांगली आयडिया लावतात.
हा, ही आयडिया, ही आयडिया.
अरे वा वा वा, आशाताई जिंदाबाद.
हा, कडक.
बघा, कळत आहे.
8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Time up. Time. 6, 5, 4, 3, 2, 1. Time up. Time up. ज्यांचे गुण कमी आहेत त्या म्हणजे ज्योतिताई यांचे 32 आणि आरती यांचे 29.
आणि मला वाटते
ज्योती पाटील, सॉरी, ज्योती पाटील यांचे 32 आणि आरतीताई
ज्योती पाटील म्हणजे मावशी आणि ज्योती ठाकूर म्हणजे तू.
आणि आरती यांच्या 29 पॉईंट झालेत. म्हणजे या दोन स्पर्धक आपल्याकडून आता सध्या.
मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. आता आपण सगळ्यांच्या घरात नळ आहे. पहिली लोक पाण्याला जायची नळावर हांडे घेऊन तल्यावर. आता आपण इथे एक छोटे खानी तला घेऊया, तुम्हाला पाणी भरायचंय. तिकडे पाणी भरलेलं आहे कागदीत, या कपाने तिथून पाणी भरून आणायचं आणि ते प्रॉपर बाटलीमध्ये ओतायचं. आम्हाला लागतील बाटल्या भरपूर. 1 मिनिटात तुम्ही जितक्या बाटल्या भराल तेवढे तुम्हाला गुण. आणि तुमची वेळ सुरू होत आहे आता.
आया आया चुंबक.
ना ना ना.
9, 8, 7, 6, 5,
थांब र, चालू आहे ना.
4, 3, 2, 1, Stop.
4, 3, 2, 1. Time up. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
8.
Time up.
हा हा.
दोन दोन स्पर्धका होणार आहे, दोन दोन स्पर्धका.
ठीक आहे, ते 5
हे दोन झाले की पुढचे दोन, असं आम्ही खेळवतोय.
स्ट्रिंग लावून इशारा बघूया. कॅच घ्यायची आणि किती कॅच घेतील तेवढे ना.
हा, जितके तुम्ही बॉल याच्या
मोजा किती कॅच झाल्यात. दे रे, द्या द्या लवकर. 8, 7, 6, 5, 4, 3, 2. Time up. Time up. 5, 4, 3, 2, 1. Time up. 6, 5, 4, 3, 2, 1. Time up. Time up. स्पर्धकांनी आता व्यवस्थित लक्ष देऊन खेळायचं आहे. अगोदरच्या फेरीमध्ये बऱ्याच जणांनी स्वतःला सेफ नक्कीच केलेला आहे. 100चा आकडा पार केलेला आहे, म्हणजे जवळ पोहोचलेला आहे. तर दादा एक डेमो दाखवायचा आहे. एका मिनिटामध्ये या टेबलवरून तुम्हाला एक फुगा दिला जाईल. फुगा फुगवून ग्लास उचलायचा आहे आणि तो त्या टेबल पर्यंत पोहोचवायचा आहे. जेवढे तुम्ही ग्लास जमवाल तेवढे पॉइंट.
फुग्यानी ग्लास उचलून न्यायचा आहे तुम्हाला गुण.
येस.
Demo demo demo.
आणि छोट्या मुलांना विनंती असणार आहे, छोट्या मुलांनी आता वेळ सुरू झाले. टाळ्या टाळ्या वाजवायच्या स्पर्धकांसाठी टाळ्या वाजवा. प्रेक्षक वर्ग उमंगी होईल. Back to pavilion.
बघायला गेलं तर एक मिनिट Home minister स्पर्धा आपल्याकडे रंगत आहे. रंगतदार परिस्थितीमध्ये आता आपला इथं स्थानिक पोहोचलेले आहे. 2 1 टाइम अप, टाइम अप, पकडू नका, पकडू नका. पडला
पाऊस बघा काही एकदम जोरात लागला आता, कंटिन्यू पाऊस पडतोय. डोक्यावर हात नको मारू तुझं.
हा.
सावकाश. हा
ते जमा करा तोपर्यंत, ते जमा करा, ते जमा करा तोपर्यंत. वेदू तिथंच थांब. किती 3 झाले का? 4.
5 4 5
बॉल द्या, बॉल द्या त्यांना, बॉल द्या दुसरे. अरे बॉल घेऊन दे तिकडं. ए याला बाजूला करा, मी तेच सांगतो, याला बाजूला करा, गडबड करेल तो. काउंट नाही होणार, तो काउंट नाही होणार. तर राहू दे ताई, थांब थांब, राहू दे ताई. हा पण नाही काउंट होणार, 2 काउंट नाही होणार.
ए
रिव्हर्स नाही, रिव्हर्स अगोदर आपण नियम सांगितलेला आहे, येऊन जाऊन नाही, 3 येऊन जाऊन झाले. छोट्या मुलांना पकडून ठेवा, कोणी मध्ये येऊ नका. पर सेकंड पर बॉल भेटतात. बापरे, पहिल्या 5 सेकंड मध्ये 4 चेंडू टाकले होते मला वाटतंय.
भरपूर प्रॅक्टिस आहे.
पायावरती टीम आहे. स्पर्धा सुरू करायची आहे, वेळ सुरू झाली, वेळ नाहीच आहे. 2 एकच मिनिट. हा मग आहे, दुसरी पण स्पर्धा आहे अजून. घ्या परत. मी स्टार्ट बोलल्यानंतर चालू करा. स्टार्ट बोलल्यानंतर हा 1 मिनिट आहे, एका मिनिटामध्ये जेवढे तुम्ही फोडाल तेवढे.
पैठणी आहे एक आणि नेण्यासाठी तिघी जणी आहेत. स्वतः खेळाडू, त्याच्यानंतर जाऊबाई, सासूबाई, म्हणजे एक पैठणी न्यायला तिघी जणी आल्या. पाहूया पैठणी कोणाला भेटते.
म्हणजे तुम्ही आतमध्ये थांबा, काय माहिती जर त्यांचा तोल वगैरे गेला चुकून तर पकडायला तरी. फायनलचा राऊंड सुरू होतोय, तुमची वेळ सुरू होते आता.
अवकाश.
6, 5, 4, 3, 2, 1. Time up, time up झालेला आहे, थांबायचं आहे. वहिनीचा बरोबर लक्ष. 11. थांबा जरा. तर नॅचरल दिवाळीचा इथं आनंद उचलताना आमच्या सर्व होम मिनिस्टरचे स्पर्धक आणि जे आता आपले Home minister स्पर्धा इथं पार पडलेले, या होम मिनिस्टर मध्ये आजच्या Home minister ठरलेल्या आहेत त्या दीपिका वहिनी, ज्यांनी 31 गुण कमवले फायनल स्कोअर मध्ये. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर द्वितीय क्रमांकाचा मानकरी आहेत प्राची वहिनी. सासूबाई सुद्धा इथं हजर आहेत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. या वर्षाच्या Home minister आणि पैठणी स्पॉन्सर्ड बाय कजरी Home minister. जा जा घेऊन ये जा.
धन्यवाद भूषण सर. श्री जरीमराय नवरात्र उत्सव मंडळ 2025 वर्ष दहावे. आजच्या रात्रीतील महत्वपूर्ण खेळ होता माझ्या माता भगिनींसाठी, तो म्हणजे Home minister खेळ खेळूया पैठणीचा. अगदी हसत खेळत वातावरणामध्ये आजचा जबरदस्त खेळ पावसामुळे अगदी आपण पाहिलं तर गणेश घरत यांच्या सभा मंडपामध्ये रंगला, घरतांच्या ओटीमध्ये आणि रंगता रंगता अखेर फायनलिस्ट होता त्या म्हणजे आमच्या दीपिका ठाकूर आणि एका बाजूला होत्या प्राची घरत. दोन्हीचा जर माहेरचा जर विचार करायला तर एकाच गावात माहेर होता आणि चांगला खेळ खेळल्यात आणि जबरदस्तरित्या खेळ खेळता खेळता आणि अव्वल स्थानावर राहिल्या त्या दीपिका ठाकूर आणि द्वितीय क्रमांकाचा मान पटकावलाय प्राची सुमित घरत. दोन्ही स्पर्धकांचा हार्दिक हार्दिक आभार. आजची स्पर्धा संपन्न झाला असं आपण जाहीर करूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय आंबे. शुभरात्री. धन्यवाद.